कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, वारसा हक्क आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. वारसा.
तर पंढरपूर विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालणार, अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेने दिला प्रशासनास इशारा. जिल्हाधिकारी यांच्या आश्वासनानंतर संघटनेचे पंढरपुरातील आंदोलन अखेर मागे. पंढरपूर अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेच्या वतीने पंढरपूर नगरपरिषद येथील प्रलंबित वारसा हक्काने अर्ज केलेल्या अर्जदारांना शासन निर्णय चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस व सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा नुसार लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काने नोकरीत समाविष्ट करण्याबाबतचे लेखी निवेदन संघटनेच्या वतीने देण्यात आले. मागणी मान्य न झाल्यास अन्यथा नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी बेमुदत सत्याग्रह आंदोलन संघटनेने पुकारले होते. सदर आंदोलनाच्या निवेदनासंदर्भात पंढरपूर नगरपालिकेने सदर आंदोलन मागे घेण्याबाबत लेखी पत्र दिलेले आहे, पण सदर पत्रामध्ये नगरपालिकेने चुकीची व दिशाहीन माहिती संघटनेला देऊन शासन निर्णयाची पायमल्ली केलेली आहे. याबद्दल पंढरपूर नगरपालिकेचा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व त्या प्रतीची होळी करण्यात आली. तसेच सोलापूरचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले असून एकोणीस ऑगस्टपर्यंत संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन आज शुक्रवारी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पंढरपूर नगरपालिकेला देऊन सदर आंदोलन तुर्तास स्थगित केलेले आहे, अशी माहिती तालुकाध्यक्ष गुरु दोडिया यांनी दिली. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष गुरु दोडिया, उपाध्यक्ष काशीनाथ सोलंकी, सचिव महेश गोयल, संघटक कल्पेश गोयल, सचिन मेहडा, अमित वाघेला, प्रमोद वाघेला, हेमंत मेहडा, राजन गोयल, योगेश मेहडा, रमेश सोलंकी, लुकेश परमार, प्रवीण सोलंकी, राजू वाघेला, जया वाघेला, सीता गोयल, मीना वाघेला, नीता वाघेला, भावना गोयल, सोनू गोयल, शीला मेहडा, किरण सोलंकी यांच्यासह मोठ्या संख्येने अर्जदार उपस्थित होते.
अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेच्या वतीने आज पंढरपूर येथील प्रलंबित वारसा हक्काच्या नियुक्तीबाबत आंदोलन करण्यात आले. आज क्रांतिदिनी बैठक सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी वारसा हक्काच्या नेमणुकीबाबत शासनाचे भूमिका दोन हजार तीनच्या शासन निर्णयामध्ये वारसा हक्काने नियुक्ती करण्याकरता जर उमेदवारास काही नियम शिथिल करण्यात येत असेल तर ते करून त्यांना नियुक्ती आदेश द्यावे. दोन हजार चौदामध्ये एकही वारस वारसा हक्काने वंचित राहू नये अशी शासनाची भूमिका आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये वारसा हक्काच्या नेमणुकीमध्ये जर वेळेत अर्ज केला नसेल आणि पंढरपूर आणि नगरपालिकाने जर कळवले नसेल तर ती क्षमापित करून वारस हक्का वारसदारांना वारसा हक्काने नियुक्ती आदेश देण्याबाबत शासनाची भूमिका असून पंढरपूर नगरपालिका शासनाच्या या निर्णयाला धाब्यावर ठेवून काल आंदोलन मागे घेण्याकरिता एक पत्र दिले आहे. त्या पत्रामध्ये संघटनेची दिशाभूल व शासनाच्या निर्णयाची पायमल्ली केल्यामुळे या ठिकाणी ते पत्रक पत्रकाची होळी करण्यात आली व निषेध करण्यात आलेला आहे. या आंदोलनासंदर्भामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना भेटल्यानंतरनं जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की सध्या पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रजेवरती आहेत, तरी तुर्तास आपण आंदोलन स्थगित करावे. त्यांच्या विनंतीला मान देऊन बैठा सत्याग्रह आंदोलन तुर्तास स्थगित केलेले आहे. जर पंढरपूर नगरपालिकेने योग्य निर्णय एकोणीस ऑगस्टपर्यंत आंदोलन स्थगित केलेले आहे, तरी योग्य निर्णय न घेतल्यास आम्ही पंढरपूर नगरपालिकेवरती शिस्तभंगाची कारवाई व अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्यानुसार योग्य कारवाई करण्याकरिता पुढील आमची वाटचाल राहील. सध्याचे आंदोलन जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा प्रशासकीय अधिकारी मॅडम तसेच संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चरणसिंगजी टाक साहेब, प्रदेश अध्यक्ष दिलीप अण्णा चांगरे, बाली मंडेपू, श्यामलजी गट्टू रामगल यांच्या सूचनेनुसार सदर आंदोलन आता आम्ही स्थगित केलेलं आहे.